सृष्टीच्या आरंभीचा काळ होता. एक काळ जेव्हा पृथ्वी अद्याप स्थिर नव्हती. पर्वतराज उठत होते, समुद्रांची मर्यादा नव्हती आणि आकाश फक्त निळं नव्हतं, ते तेजाच्या आणि अंधाराच्या युद्धानं भरलेलं होतं. त्या काळात ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली होती, परंतु मानवजातीचा प्रारंभ अजून व्हायचा होता. देव, असुर, ऋषी आणि यक्षांच्या सहवासात धर्म आणि अधर्म यांचं सूक्ष्म युद्ध सुरू झालं होतं. या युद्धाला कोणतंही शस्त्र नव्हतं, परंतु त्याचे परिणाम संपूर्ण ब्रह्मांडाला हादरवून टाकणारे होते. एकदा ब्रह्मदेवाने आपल्या तपश्चर्येच्या केंद्रातून एक दिव्य किरण प्रकट केला. या किरणातून निर्माण झाला ऋषी सनतकुमार, जो ज्ञानाचा आणि शांतीचा दूत ठरला. त्याचं कार्य होतं धर्माचा प्रचार करणं आणि अधर्माच्या वाढलेल्या छायेला रोखणं. पण अधर्मही गुप्तपणे पसरत होता. त्याला कोणीही थांबवू शकत नव्हतं, कारण तो मानवांमध्ये नसलेला, तर देवांमध्येच पसरत चालला होता. पृथ्वीवर त्यावेळी देवता आणि असुरांनी स्थायिक होण्यासाठी अनेक प्रदेश विकसित केले. एक प्रदेश होता हिमालयाच्या कुशीत वसलेला सप्तऋषी आश्रम आणि दुसरा होता समुद्राच्या पार पाताळ राज्य, जिथे बल, अहंकार आणि अज्ञान यांनी राज्य केलेलं होतं. सप्तऋषींमध्ये एक ऋषी होते वशिष्ठ, ज्यांनी मनूच्या वंशाला धर्माचं बीज दिलं होतं. वशिष्ठांनी धर्माचं जे बीज रोवलं ते इक्ष्वाकू वंशात फुललं. या वंशात जन्म झाला एका दैवी पुरुषाचा, राजा धर्मकेतू. धर्मकेतू हा केवळ राजा नव्हता, तर एक चालतं बोलतं धर्मशास्त्र होतं. त्याच्या वाणीमधून वेदसार, त्याच्या नेत्रांमधून दया आणि त्याच्या तलवारीमधून न्याय प्रकट होत असे. धर्मकेतूचं राज्य म्हणजे एका आदर्श संस्कृतीचं रूप होतं, जिथे गुरुकुल होती, वेदपठण सुरू होतं, यज्ञ हवन चालू होते आणि ब्रह्मचर्याचं पालन होतं. पण या पुण्यसंचयाच्या जगात अधर्म आपली पावलं रोवू लागला होता. त्याला जन्म दिला होता एक अत्यंत बलाढ्य आणि बुद्धिमान असुराने, शतानंद. शतानंद हा एक काळाच्या पलीकडचा असुर होता. त्याचं शरीर धगधगणारं होतं, अग्नी आणि अंधार एकत्र आलेला जणू. तो वेदांना विकृत करू लागला होता. लोकांना मोहाच्या मार्गावर ओढू लागला होता. धर्माचं मूळ तोडण्यासाठी त्याने माया आणि छद्मज्ञान यांचा वापर सुरू केला. याच काळात धर्मकेतूला एक स्वप्न पडलं, ज्यात ब्रह्मदेवाने सांगितलं, हे धर्मकेतू, तुझ्या राज्यात धर्म संकटात आहे. तू जर आता उठला नाहीस तर वेदांचे शब्द कायमचे मूक होतील.
धर्मकेतूने मग सात गुरु वशिष्ठ, विश्वामित्र, अत्री, भारद्वाज, कण्व, गौतम आणि जमदग्नी त्यांच्यासमवेत धर्मसभा झाली. याच सभेत धर्मसंस्थेचं रक्षण करण्यासाठी एक ऐतिहासिक निर्णय घेतला गेला आणि त्या निर्णयाचं नाव होतं धर्मयुद्ध. सप्तऋषींनी धर्मसभेत बसून तिन्ही लोकांचं निरीक्षण केलं. वायुमंडळात असणाऱ्या अशांत कंपनांपासून ते यज्ञकुंडांमधून येणाऱ्या वेदवाक्यांतील क्षीण ध्वनींपर्यंत सर्वच काहींमध्ये अधर्माची चाहूल लागत होती. विशेषतः वैदिक ऋचांमधून एक अज्ञात विकृती घुसत चालली होती. ही विकृती शतानंदच्या मायेची होती. ती वेदातले शब्द बदलून लोकांना चुकवू लागली होती. वशिष्ठ ऋषी म्हणाले, धर्मसंकल्प फक्त वाणीवर नसेल तरच त्याचं मूर्त रूप उभं राहू शकतं. आता धर्माचं रक्षण केवळ शब्दांनी शक्य नाही. आपल्या हातून काही निर्माण झालं पाहिजे, जे अधर्माच्या काळोखात प्रकाश घेऊन जाईल. त्याचवेळी एक दैवी तेजस्वी लाट आश्रमात प्रकट झाली. त्या तेजात सप्तऋषींना साक्षात्कार झाला भगवान शंकरांचा. शिव, जे त्रिकालदर्शी, योगीश्वर आणि महाकाळ होते, ते त्यांच्या समोर उभे होते. त्यांच्या डोळ्यात संहार आणि रक्षण दोन्हींचा झराच वाहत होता. शिव हळूहळू म्हणाले, धर्माचं रक्षण करण्यासाठी केवळ वेद किंवा तप पुरेसे नाहीत. एक अस्त्र हवं, जे केवळ अधर्माला मारणार नाही, तर अधर्म जन्माला येण्याआधीच त्याचं मूळ नष्ट करेल. वशिष्ठांनी विचारलं, हे देवाधिदेव, असं कोणतं अस्त्र असू शकतं? तेव्हा शिवांनी पृथ्वीवर त्रिशूळ आपटला आणि संपूर्ण भूमी कंपायमान झाली. त्या धक्क्याने सप्तलोक डोलू लागले. आणि मग त्यांनी सांगितलं, हा त्रिशूळ, हे अस्त्र केवळ शरीराला नाही, तर मन, बुद्धी आणि आत्म्याला भेदून अधर्माचं मूळ उखडून टाकतो. हे शस्त्र धर्माच्या हातात दिलं जाईल, जेव्हा तो पूर्णपणे त्याचा अर्थ समजून घेईल. हे ऐकून धर्मकेतूने त्रिशूळाला हात लावण्याचा प्रयत्न केला, पण त्याचं शरीर जळून गेलं. त्रिशूळाचं तेज तो सहन करू शकत नव्हता. त्यामागचं गूढ समजून घ्यायची त्याची पात्रता अजून निर्माण झालेली नव्हती. त्याच रात्री धर्मकेतू हिमालयात एकांतवासात गेला. त्याने अन्न, जल, निद्रा आणि बोलणं त्यागलं. 40 दिवसांच्या त्या मौनात त्याने फक्त एकच मंत्र जपला, ओम नमः शिवाय. 40व्या दिवशी त्याला एक अपूर्व साक्षात्कार झाला. त्याला त्रिशूळाच्या तिन्ही शिरांचं रहस्य समजलं. पहिली शिरा अहंकाराचा नाश करणारी, दुसरी शिरा मोह आणि अज्ञान दूर करणारी.
तिसरी शिरा आत्मज्ञान आणि धर्मसंस्थेचं पुनःस्थापन करणारी. धर्मकेतू परत आला. त्याच्या डोळ्यात तेज होतं, आवाजात सत्याची जाणीव होती. त्याने त्रिशूळ उचलला आणि यावेळी तो जळाला नाही. संपूर्ण आश्रमात दिव्य प्रकाश पसरला. नद्यांचा प्रवाह थांबला, पक्षी स्तब्ध झाले आणि आकाश फाटल्यासारखं वाटू लागलं. शिवाने आकाशातून दृष्टांत दिला. धर्म आता जागृत झाला आहे. अधर्माचा अंत अटळ आहे. पण ही लढाई केवळ शस्त्रांची नसेल, ती चैतन्याची, संस्कृतीची आणि तत्वज्ञानाची असेल. धर्मकेतूच्या हातात त्रिशूळ आल्यानंतर तो केवळ राजा नव्हता उरलेला, तो एक चालत बोलत ब्रह्मास्त्र झाला होता. पण त्याच क्षणी पाताळातील अंधकार वाढू लागला. शतानंदला हे समजलं होतं की जर धर्मकेतूने त्रिशूळाचा खरा उपयोग शिकला, तर त्याचं अर्ध पाताळच नष्ट होईल. त्याने त्याच्या मायेचं संरक्षण वाढवलं, वेदांचे अर्थ बदलवून लोकांमध्ये भेद निर्माण केला. शतानंद हा असा असुर होता जो युद्ध करत नव्हता, तो विचारांचा खून करत होता. त्याने भोंदू साधूंना पृथ्वीवर पाठवून खोटं धर्मज्ञान पसरवायला सुरुवात केली. देवळात सत्य नव्हतं उरलेलं, केवळ सोनेरी सजावट आणि स्वार्थाचं चक्र. लोक पूजा करत होते, पण कर्म विसरत होते. धर्मकेतूने हे पाहिलं आणि त्याने ठरवलं, आता तो एका धर्मयात्रेवर जाईल. सात आश्रमांना भेट देईल, सप्तलोकांतील प्रत्येक ऋषींना एकत्र करेल आणि शतानंदचा मुखवटा फाडेल. तो सर्वप्रथम गेला कण्वाश्रमात. तेथे तो ऋषी कण्वांना म्हणाला, माझ्या हातात त्रिशूळ आहे, पण तो फक्त शस्त्र आहे. मला त्याचं अस्त्र व्हायचं आहे. मला सहकार्य हवं. कण्व ऋषी हसले. हे धर्मकेतू, तुझं युद्ध तलवारीचं नाही, तुझं युद्ध आहे विचारणं सोपं असतं, पण विचारांना मारायचं असेल तर लोकांच्या मनात उजेड हवा असतो. त्यांनी त्याला दिलं तपदीक्षा मंत्र, एक गूढ मंत्र जो माणसाच्या अंतर्मनातील अज्ञानाची जाळं तोडत असे. त्या मंत्राचा उच्चार करत धर्मकेतू पुढे गेला, अत्री, भारद्वाज, जमदग्नी आणि इतर ऋषींच्या मार्गदर्शनाखाली. दरम्यान शतानंदने एक नवीन माया तयार केली होती, द्वैध दर्शन. त्यात प्रत्येक गोष्टीचं दोन रूप दिसत असे, सत्य आणि खोटं. त्यामुळे सामान्य माणूस गोंधळून जाई. कोणता धर्म, कोणता अधर्म हे कळेचना. पुजाऱ्यांनी लोभ धरला, योद्ध्यांनी धर्म गमावला आणि शिक्षकांनी ज्ञान विकायला सुरुवात केली.
धर्मकेतूला हे सर्व रोखायचं होतं. पण त्याच्या मार्गात होता नरकद्वार. ही जागा पृथ्वी आणि पाताळ यांच्यामधली होती. ही अशी जागा होती जिथे विचार मरतात आणि इच्छा जिवंत राहतात. इथे गेल्यावर कोणी परत येत नसे. पण धर्मकेतूने ते ठरवलं होतं. त्याने त्रिशूळ हातात घेतला आणि नरकद्वारात प्रवेश केला. त्याच्या सभोवताली अंधार होता, पण तो भ्याला नाही. त्याचं मन मंत्रगर्जनांनी भरलेलं होतं. त्याला समोर एक राक्षस भेटला, मोहसूर. मोहसूर हा शतानंदचा विश्वासू सेवक होता. तो लोकांच्या इच्छा वाढवून त्यांना अधर्माकडे वळवत असे. त्याने धर्मकेतूला विचारलं, तू कोण आणि का आलास इथे? धर्मकेतूने उत्तर दिलं, मी धर्म आहे आणि मी त्या प्रत्येक खोट्या इच्छेचा अंत करायला आलोय, ज्या लोकांना स्वतःपासून दूर नेतात. मग एक विक्राळ युद्ध झालं. मोहसूरने मायेतून हजारो आभासी रूपं निर्माण केली. पण धर्मकेतूने त्रिशूळाच्या माध्यमातून प्रत्येक रूपामागचं खोटेपण उघड केलं. त्रिशूळ फक्त शरीराला नाही, तर मायेला छेदून टाकत होतं. त्याने त्याला पुढचा मार्ग मोकळा झाला. तो पोहोचला पाताळगडवर. पाताळगड, जिथे शतानंद विराजमान होता. एक गड जो काळ्या आकाशात तरंगत होता, सापांसारख्या मायेच्या रेषांनी बांधलेला. शतानंद एक विशाल सिंहासनावर बसलेला, त्याच्या एका हातात अग्नी आणि दुसऱ्या हातात मोह. तो हसत होता. धर्मकेतू, त्याने मोठ्याने म्हटलं, तू इथेपर्यंत पोहोचलास म्हणजे तुझं शिक्षण पूर्ण झालंय. पण शेवटी तूही एक माणूसच आहेस आणि माणसांमध्येच धर्म हरवतो. धर्मकेतू शांत उभा होता. मी माणूस आहे, हे मला मान्य आहे. पण मी जो धर्म जगतो तो शिवाचा आहे. त्यात भय नाही, मोह नाही आणि स्वार्थही नाही. शतानंदने आपल्या तेजाने आकाश फाडलं, पण धर्मकेतूच्या त्रिशूळातून आलेल्या प्रकाशाने त्याचा अंधार थोपवला. तेवढ्यात सप्तऋषींचे मंत्रगर्जन आकाशातून घुमले आणि ब्रह्मांड थरारून गेलं. एक अद्भुत युद्ध घडलं, तलवारी नाही, पण संकल्पांचे. शब्द नाही, पण स्पंदनांचे. चिखल नव्हता, पण चैतन्य होतं. आणि अखेरीस त्रिशूळ शतानंदाच्या मायेच्या केंद्रावर आदळला.
पाताळगड कोसळला. त्यातील मायानदी आटली आणि शतानंद एका प्रकाशलहरीत विलीन झाला. पृथ्वीवर तेज पसरलं. वेद पुन्हा स्पष्ट झाले. पुजारी पुन्हा शुद्ध झाले. लोक पुन्हा अंतर्मुख झाले. आणि धर्म आता केवळ राजसत्तेची गोष्ट नव्हती, तो मनाचा, आत्म्याचा आणि जीवनशैलीचा प्रकाश झाला होता. पाताळगड कोसळल्यानंतर संपूर्ण सृष्टीत एक विलक्षण शांतता पसरली. जणू काही विश्वास घेत होतं. अंधाराचा अंत झाल्यावर जेव्हा पहाट उजाडते, तेव्हा ती केवळ उजळ नसते, ती शुद्धही असते. धर्मकेतू आता केवळ एक योद्धा नव्हता, तो धर्माचा मूर्तिमंत दूत झाला होता. त्याने त्रिशूळ पृथ्वीवर रोवला. जिथे शतानंदचा गड कोसळला होता तिथेच. त्या भूमीवरून दिव्य जलधारा फुटली, ज्याला पुढे लोकांनी धर्मगंगा म्हणायला सुरुवात केली. या जलधारेत स्नान केल्यावर माणसाचे कर्म शुद्ध होई, पण फक्त बाहेरच नव्हे, तर अंतर्मनही शांत होई. धर्मकेतूने त्या दिवशी एक संकल्प केला, मी आता सत्ता चालवणार नाही. मी समाज चालवणार आहे. त्याने त्याचं राज्य आपल्या मंत्र्यांकडे दिलं, पण ते राज्य आता फक्त अर्थ आणि सुरक्षा यापुरतं मर्यादित होतं. खरा राजा म्हणजे प्रत्येक नागरिक, प्रत्येकाला धर्माचा दीप दिला गेला. प्रत्येक गावात एक धर्ममंदिर उभारलं गेलं, जिथे मूर्ती नव्हती, पण आत्मचिंतनासाठी जागा होती. जिथे ध्यान, ज्ञान आणि सत्याचं शिक्षण दिलं जायचं. सप्तऋषींनी आशीर्वाद दिले. त्यांनी म्हटलं, तू केवळ युद्ध केलं नाहीस, तू माणसांच्या अंतर्मनातला अंधार संपवला आहेस. ही खरी विजयगाथा आहे. पुढील काही वर्षांत भारतभूमीवर एक नवं युग उदयाला आलं, धर्मयुग. या युगात वाणी आणि कृतीत एकपणा होता. वेद पुन्हा नव्या पिढीपर्यंत पोहोचले, पण आता ते पाठांतरापुरते नव्हते, ते आचरणात होते. स्त्रियांना समाविष्ट करण्यात आलं. त्या पुजारी झाल्या, शिक्षक झाल्या आणि समाजमार्गदर्शकही. पशूंची हत्या थांबवण्यात आली. पंचतत्वांना मान देण्यात आला. यज्ञांची जागा ध्यानाने घेतली आणि आवाजाची जागा शांततेने. धर्मकेतू वृद्ध झाला, पण त्याचं तेज अजूनही असंच होतं. त्याच्या अखेरच्या दिवसामध्ये तो एका लहानशा आश्रमात राहायचा. तिथे लहान मुलांना कथा सांगायचा, अधर्म आणि धर्माच्या संघर्षाच्या, पण युद्धाशिवाय. एके दिवशी एक बालक त्याला विचारतो, बाबा, त्रिशूळ अजून तुझ्याकडे आहे का?
धर्मकेतू मंद हसतो. खंडात नाही, ते प्रत्येकाच्या अंतःकरणात आहे. जेव्हा तुम्ही सत्य बोलता, तेव्हा पहिली शिरा जागते. जेव्हा तुम्ही मोहावर विजय मिळवता, दुसरी. आणि जेव्हा तुम्ही परमार्थासाठी जगता, तिसरी शिरा जागृत होते. तो त्रिशूळ आता एका दगडात विलीन झाला होता, ज्याला आजही त्रिशूल शिला म्हणून ओळखलं जातं. धर्मकेतूने अखेरच्या दिवशी ध्यान करताच त्याच्या शरीरातून तेज निघालं. ते तेज उत्तर दिशेकडे गेलं आणि आकाशात विलीन झालं. ऋषींनी सांगितलं, तो पुन्हा येईल. जेव्हा धर्म संकटात असेल, तो पुन्हा त्रिशूळ घेऊन येईल.